दादा, मतदान कोणाला असणार आहे, कोणाची हवा आहे?
हवा सगळ्याचीच आहे, पण आम्ही मतदान तिथं पेटीपाशी गेल्यावर एक दोन उमेदवार आले.
हा. एक पेटी पैसे गेल्यावर असं ठरवून केलं नाही.
ठरव
अहो, आपण लग्न करायचं म्हणलं तर बायको बघतोय पहिल्यांदा.
ठरवायचं की ठरवलेलंच आहे, पण तिथं पेटीपाशी गेल्यावर ती करायचं.
हा, मग कोणाला ठरवलंय साधारण?
तसं तसं नाही सांगू शकत.
सांगू शकत नाही मतदान. नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. माढा लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. आम्ही सध्या आकुंबे गावामध्ये आलेलो आहोत. आकुंबे गावामधील नागरिकांच्या समस्या काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत आणि येथील जे नागरिक आहे यांच्या जे संवाद चालणार आहे, गावाचा विकास खऱ्या अर्थाने झाला का, या गावातील काय अडचण अडीअडचणी आहेत. एकीकडे रणजित सिंह नाईक निंबाळकर, दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटील, रमेश बारसकर माढ्यातून आपलं नशीब या ठिकाणी आजमावत आहेत. खरं तर ही अटीतटीची लढत समजली जाते. यामध्ये बाजी कोण मारणार हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काय काय सांगाल बाबा, सध्या माढा लोकसभेचं निवडणूक चालू आहे, आपलं मतदान कोणाला आहे?
हम्म. माझं नाव विलास मनोहर कदम. माझ्या घरी बबनदादा दीड तास बसलेले पहिल्या इलेक्शनाला सुरुवातीच्या त्या टायमाला माझं वडील होतं.
बर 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 बरोबर. मतदान कोणाला तुम्हाला?
मी मतदान भाजपलाच करणार, कमळालाच.
बर, ठीक. कोणाला?
बघू आता करू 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 कुणाला तरी म्हणून
हा, ठरवलं नाही, ठरवून करायचं नाही.
पोरगा आहे ना, सांगतो सांगेल.
पोराला सांगितलं तुम्ही.
सरपंच आहे ना होताना, त्याचं काय आपण कोणी राम थोडा कोणी मोडत नाही.
बर बर, कोणाला मतदान तुमचं?
आता आताच काय सांगतो त्याला दोन चार दिवस.
परवा दोन दिवसात मतदान आलं की आता, तर काय ठरवलं नाही तुम्ही?
होय होय नाही अजून
बर, तरी काय हवा कोणाची आहे?
नाही. हवा का आता हवा का जनतेवर सगळं आहे.
जनतेवर आहे.
मग आपल्यापाशी काय होत
बर, काय साधारण चर्चा असेल की तुमच्या माणसात काय
नाही नाही नाही. आम्ही शहरावर जातो का येऊ.
शर्टावर?
हा नाही नाही काय नाही, भाकर जेवायचं शहर सोडायचं.
मग काय बाकीचं बघतच नाही तुम्ही? शाळा बँकेत पैसे मिळतात का?
होय मिळतं ते.
बर, एस टीनं प्रवास फुकट आहे,
ते आम्हाला नाही अजून फुकट झाला नाही.
झालं नाही का? किती पैसे मिळतात बँकेत?
मग किती दीड हजार रुपये मिळते.
कोणी देतंय पैसे तुम्हाला? कोणाकडनं मिळतात? कुठल्या शासनाकडे मिळतात?
आता शासन काय माहित आम्हाला माझ्यावर येते.
माड्यावर येते?
हम्म हो.
बरं, ठीक आहे. सध्या आपण बघितलं तर आकुंबे गावामध्ये काय नागरिक आहेत. खरं तर आकुंबे गाव म्हणजे एक ग्रामीण गाव आणि ग्रामीण म्हणले की इथले लगबग असतात, रानात जाणे, रानातले कामं करणे, शेतीचे कामं असतील, असे करूनच दादा काय असतं की नित्यक्रम जे असतो ते इथं पारावर बसल्याशिवाय किंवा झाडाखाली बसल्याशिवाय खेडेगावातला जो दिनक्रम आहे ते चालूच होत नाही. आता मतदान कोणाचं असणार आहे माढा लोकसभेला?
माढा
लोकसभेचं मतदान चालू आहे, खासदारकीचं, तुमचं मत कोणाला?
आमचा आमदार अं, निंबाळकराच्या पाठीमागं आहे, त्याच्यामुळे आम्ही आमदाराच्या पाठीमागं आहोत.
मग दादाने काय सांगितलं तुम्हाला,
दादाने सांगितलं की अं, कमळाला मतदान.
काय करायचं? कमळाला मतदान करायचं. कमळाने काय कामं केले हो?
कामाचा जाऊ द्या, पण आता आमदार आमच्या अडचणी आमदार सोडवतात, त्यामुळं आम्हाला आमदारच्या पाठी ती पूर्व दिशा.
म्हणजे दादा म्हणाल ते पूर्व दिशा.
बर, काय विकास कामं काय झाले गावात?
विकास काय दादाच्या माध्यमातून जे आम्हाला कमी पडते दादा देते.
काय काय केलं दादाने तरी?
दादांनी सभा मंडप दिले प्रत्येक मंदिराला आणि गावाच्या आणि रस्त्याची सगळी व्यवस्था केलेली आहे.
बर. बर.
वस्ती वस्तीवरचं रस्तं, गावात बाहेर गावला जाणार सगळं रस्ते.
हा. बर. बर, दादाने दिले.
हो, बंधाऱ्याचं कॅनलचं काम केलेलं महत्वाचं.
त्याच्या कॅनलचं.
हो.
बर, हा, साधारण मग मत कमळाला सांगते.
दादा सांगतील त्याला करणार.
आपण अ, सध्या आकुंबे गावामध्ये आहोत. आकुंबे गावातल्या नागरिकांच्या समस्या, येथील नागरिकांचं काय मनात चाललंय नेमकं आपण जाणून घेणार आहोत. बाबा, तुमचं नाव काय?
मधुकर अभिमान कदम.
अं, इथं मतदान लोकसभेचं आहे, खासदारकीचं मतदान आहे, कोणाला मतदान आहे तुमचं?
तुतारीला.
तुतारीला. तुतारीला का बरं?
पवारांनी आमची कामं केली ते आजपतूर माग.
शरद पवारांनी.
हा, आणि त्याच्यासाठी त्यांना मतदान देणार आम्ही.
बर. बर. कोण आहे तुतारीचा उमेदवार, कोण आहे?
हा, त्यांनी माग धैर्यशील पाटील, मोहिते पाटील हा.
बर, मोहिते पाटील त्यांना मतदान करणार आहे. बर, अं, गावात काय कामं केली आता सध्या? काय काम, विकास कामं काय केली, काय प्रश्न आहेत, अडीअडचणी?
अडचणी काय, आता ते उभा राहिलाय.
बर.
मागच्या वेळेस निंबाळकर होता, त्यांनी काय तोंड सुद्धा दावलं नाही, आले सुद्धा नाहीत.
इकडं आलेच नाहीत, बर.
आणि काय म्हणून त्यांना मतं द्यायची?
बर, मग त्यामुळे ते आले नाहीत म्हणून तुम्ही मतदान देत नाही,
हम्म. हा, आणि काय केलंही नाही त्यांनी आमचं, काय सुद्धा नाही.
केलं नाही. अहो, एका खासदार एका मोठ्या कामात असतं, एका खेडेगावात येऊ शकत नाहीत,
अहो आम्हाला नाव द्या, पण त्यांनी काय केलं? काम केलंच नाही काय,
कामच केलं नाही, त्यामुळे तुमचं मतदान
तुतारीला जाणार.
तुतारीला जाणार.
हा.
आकुंबेमध्ये हवा कोणाची आहे?
माढा तालुक्याचे आमदार
हम्म.
आदरणीय बबनदादा शिंदे आहेत.
हम्म.
बबनदादा शिंदे यांनी तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये
हम्म. हम्म.
जी मागणी लोकांनी केली ती कामं त्यांनी केलेली आहेत.
हम्म. बर.
कुणाचं एखादं अपूर्ण काम राहिलं असेल तर त्यांनी समोर येऊन सांगावं.
बर.
या ठिकाणी <clears throat> गावामध्ये दादांनी रस्ते केलेत,
हम्म.
घरकुल आलेले आहेत,
हम्म.
गावामध्ये देवधर्म आहेत, मंदिर आहेत, त्या मंदिरांना सभा मंडप त्यांनी दिलेले आहेत.
बर. बर.
जल मिशन योजना चालू आहे.
बर.
अशी भरपूर कामं दादांनी या गावामध्ये केलेली आहेत.
बर.
या गावामध्येच नव्हे तर माढा तालुक्यामध्ये कामं झालेली आहेत.
हम्म.
त्यामुळं दादां जे सांगतील ते लोक ऐकणार आहेत.
हम्म. बर.
आणि दादांनी माननीय श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना सपोर्ट दिलेला आहे आणि दादा जे सांगतील ते आम्ही गावातील लोक त्यांना मतदान करू.
हम्म. हम्म. दादाने काय सांगितलं, कोणाला मतदान करायला सांगितलं?
रणजितसिंह निंबाळकर,
काय त्यांचं चिन्ह?
त्यांचं चिन्ह आहे कमळ.
बर.
त्या
आकुंबेमध्ये काय तरुण आहेत, युवक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आहेत, आपण जाणून घेणार आहोत. दादा, मतदान कोणाला असणार आहे, कोणाची हवा आहे?
हवा सगळ्याचीच आहे, पण आम्ही मतदान तिथं पेटीपाशी गेल्यावर एक दोन उमेदवार आले.
हा. एक पेटीपाशी गेल्यावर असं ठरवून गेलं नाही.
हा, ठरवा
अहो आपण लग्न करायचं म्हणलं तर बायको बघतोय पहिल्यांदा.
ठरवायचं की ठरवलेलंच आहे, पण तिथं पेटीपाशी गेल्यावर ती करायचं.
हा, मग कोणाला ठरवलंय साधारण?
तसं तसं नाही सांगू शकत.
सांगू शकत नाही. मतदान करणार का आपण?
करणार, शंभर टक्के करणार.
बर. गावात काय विकास झाला?
विकास झालेला आहे, भरपूर विकास आहे.
काय काय केलं? बर, भरपूर केलंय, त्यामुळे ठरवून गेलेलं नाही. तर आपण जर बघितलं तर खरं तर अं, आपण जर बायको बघायला जायचं म्हणलं तर त्याचा फोटो पहिल्यांदा बघत असतो, पण दादा सांगते की तिथं गेल्यानंतर पेटीपाशी जाऊनच बटन दाबणार आहे. खऱ्या अर्थानं हेच लोकशाहीची निवडणूक आहे आणि गुप्तदान म्हटलं जातं हे हेच पद्धतीनं आहे. त्यामुळे हे दादाने प्र- प्रतिक्रिया दिलेली नाही आहे, कारण त्यांचं म्हणणं आहे की ज्या त्यावेळेस मी तिथं जाईन त्यावेळेस बटन दाबीन. हे खरे.